नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बीडमध्ये काल एक ओबीसींचा महाएल्गार मेळावा पार पडला आणि त्या मेळाव्यामधून एका व्यक्तीला टार्गेट करण्यात आलं आणि ते व्यक्ती म्हणजे श्री मनोज jarange patil. अगदीच एकीकडून 7-8 जणांची टीम आणि एका बाजूला मात्र एकटा माणूस लढतोय की काय असा प्रश्न काल निर्माण झाला. आणि बोलताना मात्र धनंजय मुंडेंची जीभ घसरली म्हणता येईल किंवा धनंजय मुंडेंनी जाणून बुजून अशा प्रकारची वक्तव्य केली म्हणता येतील, जी वक्तव्य जरांगे पाटलांनाच कशा प्रकारे टार्गेट करण्याचे होते ते आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायचे आहे. नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज येत राहत असतात. तर मंडळी, आपल्याला माहित आहे, ज्यावेळेसपासून मराठा समाजाचा GR निघाला त्यावेळेसपासून लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे, छगन भुजबळ यांसारखे लोक हे पुढे येत आहेत आणि मराठा समाजाचा हा GR कशा प्रकारे ओबीसी समाजाला दूषित करणार आहे, ओबीसी समाजाचं आरक्षण हा घेऊन जाणार आहे, अशा प्रकारचे वक्तव्य करतात, अशा प्रकारच्या लोकांमध्ये माहिती देतात आणि एक प्रकारे मराठा समाजाविषयी द्वेष निर्माण करण्याचा विडा या लोकांनी उचललाय की काय असा सुद्धा प्रश्न आता म्हणता येईल. आणि त्याच्यातच आता या सगळ्या गोष्टी जर झाल्या, या सगळ्या गोष्टीमुळे छगन भुजबळ, धनंजय मुंडे, गोपीचंद पडळकर, लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे आणि वेगवेगळे ओबीसींचे नेते काल एकत्र आले आणि एकत्र आल्यानंतर त्यांनी भाषणामध्ये बोलताना छगन भुजबळ असो, हाके असो किंवा धनंजय मुंडे साहेब असो, या सगळ्यांनी एकाच माणसाला टार्गेट केलं आणि ते म्हणजे jarange patil. जरांगे पाटलांना टार्गेट करताना धनंजय मुंडेने एक वाक्य वापरलं, ते म्हणजे मीच उरावर घेतलं याला, नसतं कशाला उरावर घेतलं, उरावर घ्यायची आपल्याला सवयच लागलेली आहे. म्हणजे जरांगे पाटलांना उरावर यांनी घेतलंय, कशा प्रकारे यांनीच वर आणलंय असं त्यांचं म्हणणं आहे की काय, असा प्रश्न आता याच्यातून निर्माण होत आहे. त्यानंतर दुसरं जे वाक्य त्यांनी जर लायकी काढायचं म्हटलं तर ते म्हणजे याला GR वाचता येतो का, म्हणजे जरांगे पाटलाला GR कळतो का, GR म्हणजे नेमकं काय, अशा प्रकारचा प्रश्न सुद्धा निर्माण केलेला आहे. याच्या आधी आपण पाहिलं होतं जरांगे पाटलावर टीका झालेली होती की चौथी नापास आहे, चौथी नापास खिलाडी आहे आणि कशा प्रकारे मराठा समाजाने एक अडाणी माणूस पुढे घातलाय आणि या अडाणी माणसाला सपोर्ट करतायत, कुठेही फायदा होणार नाही, कुठेही ओबीसीतून आरक्षण मिळणार नाही आणि हा GR कशा प्रकारे फसवा आहे हे सगळ्या लोकांनी याच लोकांनी सांगितलं होतं. आणि या लोकांनी सांगितल्यानंतर आता हेच लोक म्हणतायत की बिंडोक आहे, जरांगे अडाणी आहे आणि या लोकांना हे सपोर्ट करतायत, अशा प्रकारचं आता सध्या यांच्याकडून दुटप्पी भूमिका आपण ज्या प्रकारे म्हणतो त्या प्रकारची भूमिका ही सध्या आपल्याला पाहायला मिळते.
या सगळ्यांनी एका व्यक्तीला नेता मानलेला आहे, तो म्हणजे भुजबळ. भुजबळ साहेब, गोपीचंद पडळकर. याआधी आपण गोपीचंद पडळकरला बोलताना ऐकलेलं आहे किंवा वेगवेगळ्या लोकांना बोलताना ऐकलेलं आहे की माझा नेता काय भुजबळ आहे काय, पण त्याच्या जवळ गेलं की म्हणतात माझा नेता भुजबळ आहे, आणि त्याच्या लांब आलं की म्हणतात माझा नेता काय भुजबळ आहे की काय, मी त्याला कशाला विचारू, मी माझ्या पक्षाचं बघेन. आता गोपीचंद पडळकरला नेमका पक्षाचं बघायचंय का भुजबळांचं बघायचंय, हा सुद्धा मोठा प्रश्न आहे. त्याच्यामुळे कालची जी सभा झाली ती 9 विरुद्ध 1 अशा प्रकारची ती सभा होती आणि बबनराव तायवाडे ओबीसींचा एवढं काम केलं त्यांनी आणि त्या बबनराव तायवाडेंना सुद्धा हे बोलले काल, बबनराव तायवाडेंना काय कळतं, बबनराव तायवाडे ओबीसींच्या विरोधात आहे, सुपारी घेतली, अशा प्रकारचा त्यांच्यावर सुद्धा हल्ला करण्यात आला, जे की ओबीसीसाठी हित पाहिलं, ओबीसीसाठी लढतायत आणि मराठा समाजासाठी कुठंतरी तो फायदा नाही, GR फसवा आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आणि हे नेते मात्र त्याच बबनराव तायवाडेंना आज शिव्या घालतायत आणि कुठंतरी ओबीसी समाजाचा नेता म्हणून ते लढत असताना आज मात्र ते बबनराव तायवाडे हा माणूस एकटा पडलाय की काय, अशा प्रकारचा प्रश्न आता निर्माण झालेला आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते या बीडच्या मेळाव्यावर जरांगे पाटलांचे एकत्रित टीकावर तुमचं म्हणणं काय, कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.